Doctor D Y Patil अभिमत विद्यापीठ संचालित Doctor D Y Patil College of Ayurveda and Research Centre, Pune यांच्या पुढाकाराने नवी दिल्ली येथील ऑल इंडिया आयुर्वेद काँग्रेस, नेदरलँड येथील इंटरनॅशनल महर्षी आयुर्वेद फाउंडेशन आणि इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ आयुर्वेद यांच्या सहकार्याने आयोजित आठव्या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे दोन दिवसीय आयुर्वेद संमेलन Pimpri येथील विद्यापीठाच्या सभागृहात दिनांक एक आणि दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. जगभरातून आयुर्वेदातील तज्ज्ञ, संशोधक, अध्यापक आणि विद्यार्थी सहभागी होतील. आयुर्वेदातील विविध विषयांवर व्याख्याने, शोधनिबंध सादरीकरण आणि विचारमंथन होणार आहे, अशी माहिती डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव यांनी दिली. याप्रसंगी ब्राझील येथील आयुर्वेदाचार्य डॉक्टर जोस रोगे, महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर गुणवंत येवला, संशोधन संचालक प्राध्यापक डॉक्टर अस्मिता वेले, काया चिकित्सा विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर डी जी दीपांकर, रचना विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर योगेश कुट्टे आदी उपस्थित होते. ब्राझीलमधील आयुर्वेदाचे सोळा विद्यार्थी या आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलनासाठी दाखल झाले आहेत. याबाबत बोलताना डॉक्टर स्मिता जाधव म्हणाल्या, या दोन दिवसीय आयुर्वेद संमेलनास भारत सरकारच्या आयुष मंत्रालय तसेच National Commission for Indian System of मेडिसिनची मान्यता प्राप्त झाली आहे. या संमेलनाच्या माध्यमातून आयुर्वेदातील संशोधन, नाविन्यपूर्ण संशोधन, भविष्यकाळात आयुर्वेदाची व्याप्ती, गरजा, उपाययोजना आणि अनेक विकार तसेच चिकित्सा या विषयावर विचारमंथन होणार आहे. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय संस्थांशी संलग्नता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन आणलेली एकात्मिक आरोग्य योजना, हील इन इंडिया या योजनांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने हे आंतरराष्ट्रीय आयुर्वेद संमेलन महत्त्वपूर्ण ठरेल.
मी डॉक्टर स्मिता जाधव, कुलगुरू, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ. आपलं doctor doctor D Y Patil Vidyapeeth हे लास्ट आठ वर्षापासून top fifty national institutional ranking फ्रेमवर्कमध्ये ranking मिळवत आहे. यंदा ह्या वर्षी आपलं रँकिंग फॉर्टी फोर्थ आहे. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ हे रिसर्चला खूप भर देत असतो आणि ह्या रिसर्चला प्रमोट करण्यासाठी भरपूर कोट्यावधीचे आपण इन्स्ट्रुमेंट्स पण विकत घेत असतो आणि आपल्याकडे पाच ते सहा कोटीचे नुसते रिसर्चसाठी सॉफ्टवेअर्स उपलब्ध आहेत मुलांना, रिसर्चर्सना, आपल्या पी एच डी स्टुडंट्सना वापरण्यासाठी. तर ह्या नॅशनल कॉन्फरन्समध्ये, ज्या कॉन्फरन्समध्ये सगळ्या देशातले रिसर्चर्सना, आयुर्वेदा रिसर्चर्सना आपण इन्व्हाइट केलेलं आहे, ज्यांच्यामुळे ते आपल्या स्टुडंट्सबरोबर इंटरॅक्ट करू शकतील, एखादं पेटंट प्रोडक्ट प्रोडक्ट पेटंट करू शकतील, स्टार्टअप सुरू करशील. या या आमच्या कल्पनेने आम्ही ही कॉन्फरन्स ऑर्गनाईज करत आहोत, ज्याच्यामुळे आपल्या मुलांना भरपूर मोटिवेशन मिळेल आयुर्वेदाला जगभर मोटिवे जगभर प्रसार करण्यासाठी.
ह्याच्याबरोबर आपण भरपूर रिसर्च पण करू शकतो, कारण ही सगळी दिग्गज लोकं, एस्टॅब्लिश झालेली लोकं आहेत जगभरात, ज्यांचे आयडियाज इकडे जर शेअर झाले तर नक्की आपण एक पाऊल पुढे जाऊ शकू. आणि जी प्रधानमंत्री मोदीजींची योजना आहे हील इन इंडिया, त्याला आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्यासाठीही आपण हे आयोजित करत आहोत.
आंतरराष्ट्रीय स्तरावर आयुर्वेद, तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण प्रयोग याविषयी जाणून घेण्याची संधी अशा संमेलनातून विद्यार्थ्यांना मिळते. संशोधन वृत्ती वाढून इनोव्हेशन, स्टार्टअप्स या संस्कृतीला चालना मिळते. या संमेलनात पहिल्या दिवशी विशेष पदवी प्रदान सोहळा होणार आहे, असेही डॉक्टर स्मिता जाधव यांनी यावेळी नमूद केले.
यंदा एक आणि दोन फेब्रुवारीला आपण national Congress I national Ayurveda international Ayurveda Congress organise करत आहोत. या दिवशी आपण एक स्पेशल कॉन्व्होकेशन पण घेत आहोत, ज्या कॉन्व्होकेशनमध्ये आपण माननीय Tony Nadar sir, M D P H D M A R R, जे प्रेसिडेंट महर्षी आयुर्वेद इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचे प्रेसिडेंट आहेत, त्यांना आपण डिलीट देत आहोत. त्यांच्याचबरोबर आपण I P S Bhagwat sir, त्यांनाही आपण डिलीट देत आहोत आणि डॉक्टर सरदेशमुख सर यांनाही आपण डिलीट देत आहोत. या इंटरनॅशनल आयुर्वेदा कॉन्फरन्सला डॉक्टर पद्मश्री वैद्यराज राजेश कोटेचा सर, जे Secretary Ministry of AYUSH Government of India पण येणार आहेत व आपले मिनिस्टर प्रतापराव जाधव सर पण ह्या कॉन्फरन्सला येणार आहेत.
तर आयुर्वेदमध्ये जी ट्रीटमेंट केली जाते ती म्हणजे त्याला ॲलोपॅथीचा काही संबंध नसतो. आयुर्वेद हे कम्प्लिटली आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे वनस्पतीने औषधं बनवून आणि काय ते जडीबुटी म्हणतात त्याच्याप्रमाणे. पण जिथे शल्यचिकित्सेचा विषय येतो तिथे आयुर्वेद काहीच करू शकत नाही, मग शेवटी ॲलोपॅथीकडेच वळायला लागतं. म्हणजे हे परिपूर्ण नसल्यासारखं आहे.
सर,
मग पेशंटला इकडनं तिकडे जा, तिकडनं परत इकडे या, हे कितपत योग्य?
बरोबर आहे सर. तुम्हाला आता मी स्पष्ट शब्द सांगतोय, कदाचित तुम्हाला योग्य वाटतं का नाही माहिती नाही, पण सर्जरीचा जे उल्लेख आहे तो सुश्रुत म्हणजे फादर ऑफ सर्जरी हे सुश्रुताला सांगितलं गेलं आणि सगळे सर्जन ॲलोपॅथीचे त्याला मानतात. कारण जर का तुम्ही सुश्रुत संहिता बघितली तर त्याच्यात नाक कापलं गेलं असेल, कानाचं हे झालं असेल, तर ती सर्जरी कशी करावी याचे उल्लेख आहेत आणि ऑलमोस्ट जवळजवळ अडीचशे सर्जरीचा उल्लेख तुम्हाला सुश्रुत संहितेत सापडेल. हा पहिला भाग. दुसरा भाग, surgery is a skill, it is not related with the modern medicine, it is not related with the Ayurveda. Skill आहे ते. त्यामुळे स्किल डेव्हलप होणं हा एक भाग वेगळा आहे. त्यामुळे आमचे आयुर्वेदिक डॉक्टर्स हे सुद्धा, आणि तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो, आयुष मंत्रालयाने एक गॅझेट काढून सांगितलंय की ह्या ह्या सर्जरी मा भारतातले आयुर्वेदिक डॉक्टर्स ह्या सर्जरी करू शकतात. जवळजवळ त्याची एकशे बावन्न सर्जरीची लिस्ट ही मंत्रालय म्हणजे आयुष मिनिस्ट्रीकडून आलेली आहे. त्यामुळे हा जो भाग आहे हा बऱ्याच वेळा एक समज आणि गैरसमज आयुर्वेदाबद्दलचे, याच्यातला हा एक भाग गैरसमजाच्या अंडर येऊ शकतो.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.